महाराष्ट्रातील हिंदी भाषेची सक्ती, परप्रांतीयांची मुजोरी आणि त्याविरोधात मंगळवारी मीरा भाईंदर येथे निघालेल्या मराठी जनतेच्या मोर्चावर पोलिसी बळाचा वापर करून तो चिरडण्याचा प्रयत्न करणाऱ्या महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी महाड येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर प्रमुख पंकज उमासरे यांनी त्याच दिवशी अनोख्या पद्धतीनं निषेध आंदोलन केल्याचं पाहावयास मिळालं. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या पुतळ्यासमोर साक्षात दंडवत घालून त्यांनी एक फलक हातात घेऊन मूक पद्धतीने निषेध आंदोलन केले. या फलकावरचा मजकूर सर्वांचेच लक्ष वेधून घेत होता. महाराज, महाराष्ट्रातील सर्व मराठी जनतेला माफ करा. त्यांनी चुकीचे सरकार निवडून दिल्याने आज मराठी माणसावर अन्याय तर परप्रांतीयांची हुजरेगिरी केली जात आहे. आज तुम्ही असता तर या लोकांचे हातपाय छाटून जीभ हासडली असती, मात्र यापुढे सरकार निवडताना मराठी माणूस नक्कीच काळजी घेईल अशा आशयाची भावना व्यक्त करणारा हा फलक होता. शहरातील प्रमुख नाक्यावर हा फलक हातात पकडून उमासरे यांनी अनोख्या पद्धतीने हे निषेध आंदोलन केले. यावेळी गर्दी, गोंगाट, नारेबाजी न करता अत्यंत शांतपणे पण मराठी माणसाला विचार करायला लावणाऱ्या मार्मिक शब्दांनी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी उमासरे यांनी माध्यमांसमोर आंदोलनाच्या मागच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी रहा जागृत, पहाजागृत. रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत, रहा जागृत.
आज आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे. आज मीरा भाईंदरमध्ये जे आंदोलन आहे, या आंदोलन व्हायच्या अगोदर रात्री 3:30 वाजता आमचे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना नोटीस देऊन अटक करण्यात आलेली आहे. हे सरकार म्हणजे हे गुजरातचे सरकार आहे, दडपशाहीचं सरकार आहे, हे या महाराष्ट्रातील मराठी लोकांवर अन्याय करणारं सरकार आहे. मी तुम्हाला सांगतो, हे फक्त निषेध करण्याचं कारण म्हणजे या सरकार विरोधात आहे. मराठी माणसाचा आवाज हे सरकार दाबू शकत नाही. हे गुजरातचं सरकार आहे. यापुढे सुद्धा असेच मोर्चे निघतील. निषेध म्हणून हा मोर्चा हे ते फलक घेऊन इथं आताच छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे. येणाऱ्या काळात मराठी माणूस काय आहे हे सरकारला दाखवून देईल, एवढे मी या निषेधामार्फत तुम्हाला सांगू इच्छितो.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.